भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जाहीर झाला, पहिली प्रचार सभा देखील झाली, अजूनही कॉंग्रेस पक्षाला पुण्याची उमेदवारी देता आली नाही. यावर भाष्य करत शिवसेना आमदार प्रवक्त्या पश्चिम महाराष्ट्र समन्वयक nilam gorhe म्हणाल्या,
तर आपल्या पुण्यामध्ये एक म्हण आहे की पुणे तिथे काय उणे. तर मला असं सकाळीच एकदा स्वप्न पडलं आणि मला सुचलं, पुणे तिथे काय उणे, पुणेमधून कॉंग्रेस उणे. आणि त्यामुळे पुण्यात काही उणं नाही म्हणता म्हणता कॉंग्रेसला उणं करायचं आहे या दृष्टिकोनातून ही पुण्याच्या बद्दलची एक चांगली, म्हणजे मला असं इतक्या वर्षात मी 30-40 वर्षात पाहते पुणे तिथे काय उणं असं आपण म्हणायचो, पण आता आपण त्याच्या पुढचं वाक्य जोडूया. या निवडणुकीनंतर चारही loksabha मतदारसंघांच्या मध्ये आपल्याला दणदणीत विजय मिळवून महाराष्ट्रामध्ये कॉंग्रेसला उणं करायचंय, राष्ट्रवादी कॉंग्रेसलाही उणं करायचंय, या दृष्टीने आजचा संकल्प फार महत्त्वाचा आहे.
यावर कॉंग्रेसचे पुणे शहर अध्यक्ष ramesh bagwe म्हणाले,
आता हे नीलमताई जे बोलतात ते आमच्या मोठ्या भगिनीसारखे आहेत आणि त्यांना पण चळवळीचा चांगला अनुभव आहे. आमच्या कॉंग्रेस पक्षाची काय परंपरा आहे, आम्ही त्या ठिकाणी शहर कॉंग्रेस कमिटी प्रदेशला आम्ही शिफारस करतो, प्रदेशवाले मग त्यातनं छाननी करून ते दिल्लीकडं पार्लमेंट बोर्डाकडं पाठवतात, स्क्रीनिंग कमिटी असते आणि त्यानंतर मग परत CWC असते. अशा अनेक आमच्या त्या प्रक्रियेतनं ती नावं जातात पडून. आणि दुसरं म्हणजे पुण्याची ही 23 तारखेला मतदान आहे, पुण्याचं मतदान 23 तारखेला आहे, थर्ड फेजमध्ये आम्ही, आणि आमची 28 तारखेला फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आहे, 4 तारीख ते शेवट आहे, म्हणजे अजून सुरुवात पण नाही झाली. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते उशीर होते, परंतु आम्हाला चारही बाजूनी विचार करून निवडून यायची क्षमता कोणाची हे सर्व पाहून सर्व गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी उमेदवार देतील आणि त्यावेळेस ते जाहीर करतील ना. अजून वेळ कुठे गेलेली आहे, त्याच्यामुळं त्यांच्या म्हणण्याला काय अर्थ नाही आहे. आता त्यांच्याबद्दल बोलायचं तर पक्षाबद्दल आम्हाला बरंचसं बोलता येईल, पण आता ते हे वेळ नाही बोलायची. आम्ही जेव्हा प्रचार सुरू त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी बोलू. आपसामध्ये किती भाजप सेना कसे काय बोलले तुम्हाला पण माहिती आणि शहराला आणि देशाला पण माहिती. वाघाच्या जबड्यातनं हात घालून आम्ही दात काढून अमुक तमुक काय काय बोलले, एकमेकाला कशा टीका केल्या, किती खालच्या तऱ्हेची भाषा वापरली, आम्ही एकटेच लढणार, एकेले चिरोरे, आम्हाला कोणाची आवश्यकता नाही आहे असं सांगणारे शिवसेनाचे नेते आता एकत्र भाजपसंग हातमिळवणी करून ते राजकारण करतात. तर लोकांना पण त्याची कल्पना आहे. कॉंग्रेस ही मोठी चळवळ आहे. कॉंग्रेस नुसता पक्ष नाही, कॉंग्रेस हा एक मोठा विचार आहे आणि सर्वात जुना पक्ष आहे हा. तळागाळापासून, झोपडपट्टीपासून तर सोसायटीपर्यंत, काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत कॉंग्रेसचे कार्यकर्ते. कॉंग्रेसचं फार मोठं जाळं आहे.
याबद्दल आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. आमच्या लोकसभेच्या राजकीय वृत्तांची माहिती मिळवण्यासाठी आमचे चेकमेट टाईम्स यूट्यूबला सबस्क्राईब करा.